भारतभूमीचे भाग्य आहे आपल्या हाती, देशसेवेपरी पेटवू स्वच्छतेची ज्योती.
महात्मा गांधी ने हमें गुलामी से मुक्ति दिलाई, हम भारत मां को गंदगी से मुक्ति दिलाएं।
एक पाऊल स्वच्छतेकडे, विकासाच्या स्वप्नाकडे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हातात झाडू घेतला आणि संपूर्ण देशात स्वच्छ भारत करण्यासाठी जनचळवळ उभी राहिली. ना गंदगी करेंगे ना करने देंगे असं म्हणत त्यांनी महात्मा गांधीजींचे स्वच्छ भारताचे स्वप्न पूर्ण करण्याचे नागरिकांना आवाहन केले. आदरणीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि आदरणीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छ भारत चळवळीची धुरा Mumbai उपनगर जिल्ह्यात माननीय पालकमंत्री श्री मंगलप्रभात लोढा यांनी सांभाळली. स्वच्छ भारताच्या ध्येयपूर्तीमध्ये अनियोजित मानवी मलमूत्र व्यवस्थापनाचा अडथळा ओळखून पालकमंत्री महोदयांनी उघड्यावर शौचमुक्त Mumbai उपनगर करण्याची मोहीम हाती घेतली. Mumbai उपनगरातील शौचकूपांची संख्या वाढवा, दुरावस्थेतील शौचालयांची दुरुस्ती आणि पुनर्बांधणी करा असे निर्देश पालकमंत्र्यांनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दिले. पालकमंत्र्यांनी दाखवलेल्या या तत्परतेने अनेकांचे जीवन कल्पनेपेक्षा जास्त सुखकर झाले.
भारताचे पंतप्रधान मोदी नरेंद्र मोदीजी यांनी जो संकल्प सोडलेला आहे की सर्व घर घर शौचालय आणि ज्या लो घराच्या बाजूला ज्या सार्वजनिक शौचालय त्याचं देखील नूतनीकरण करण्याचं काम महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी मंगलप्रभात लोढा अतिशय Mumbai वर चांगल्या पद्धतीने काम करत आहेत.
समृद्धीची पहिली पायरी म्हणजे उत्तम आरोग्य आणि त्यासाठी हवी स्वच्छता. झोपडपट्टीमध्ये असलेल्या स्वच्छतेचा अभाव लक्षात घेऊन माननीय पालकमंत्री श्री लोढा यांनी या भागात स्वच्छ भारत मिशन राबवण्यासाठी विशेष लक्ष घातलं. नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये झालेल्या बैठकीत माननीय पालकमंत्री महोदयांनी झोपडपट्टी सुधार मंडळाद्वारे बांधण्यात आलेली शौचालये Mumbai महानगरपालिकेकडे हस्तांतरित करावी असे निर्देश उपस्थित अधिकाऱ्यांना दिले. त्यानुसार म्हाडाने झोपडपट्टी वस्तीत बांधलेल्या तीन हजार नऊशे तेरा शौचालयांपैकी दोन हजार नऊशे सत्त्याऐंशी शौचालये महानगरपालिकेकडे हस्तांतरित करण्यात आली. त्याअंतर्गत एक हजार पाचशे चार शौचालयांच्या पुनर्बांधणीचे आणि दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले. या निर्णयातून पूर्ण झालेल्या कामामुळे आज Mumbai उपनगरातील झोपडपट्टीवासियांचे जीवनमान उंचावले आहे.
नमस्कार मंडळी, जे संडास व्यवस्थित बनवून दिले. पहिले व्यवस्थित नव्हते, आता फुल टाईल्स वगैरे लावून व्यवस्थित पाणी बिणी दिलंय, लाद्या बिद्या लावून दिले आहेत संडासात आणि लाईटी लावून दिल्या आहेत.
ये शौचालय पहले बहुत ख़राब था, बहुत टूटा हुआ था और लोगों को बहुत तकलीफ हो रही थी, लेकिन अभी मंगल प्रभात लोढ़ा जी जो पालक मंत्री हैं उनके निधि से बन गया है, बहुत अच्छा हो गया, लोगों को बहुत सुविधा हो रहा है और हम लोगों को बहुत अच्छा हो गया। इसके लिए हम उनको बहुत बहुत धन्यवाद देते हैं।
लोकसंख्येच्या तुलनेत शौचालयांची कमतरता दूर करण्यासाठी माननीय पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली शौचकूपे वाढवण्याचे काम महानगरपालिकेने हाती घेतले. वस्ती सुधार योजनेद्वारे लॉट बाराच्या पहिल्या टप्प्याअंतर्गत झोपडपट्ट्यांमधील पाचशे एकोणसाठ ठिकाणी अस्तित्वात असलेल्या आठ हजार पाचशे तेरा शौचकोपांची संख्या चौदा हजार एकशे सहासष्ट इतकी वाढवण्याकरता कंत्राटदारांची नियुक्ती करण्यात आली. याद्वारे आर सी सी प्रकारच्या शौचालयाच्या पुनर्बांधणीचे काम चोवीस महिन्यात पूर्ण करण्याच्या प्रक्रियेस सुरुवात झाली. या व्यतिरिक्त काही ठिकाणी झोपडपट्टीतील नागरिकांसाठी सुविधा शौचालये उभारण्याचे काम देखील प्रस्तावित आहे. या ठिकाणी कपडे धुण्यासाठी वॉशिंग मशीन, विद्युत पुरवठा करता सौर ऊर्जा उपकरणे, स्नानगृहे, विकलांग आणि तृतीयपंथी व्यक्तींसाठी स्वतंत्र शौचकुपे अशा सर्व सुविधा पुरवण्यात येणार आहेत. तसेच Mumbai उपनगरातील प्रसिद्ध धार्मिक, सांस्कृतिक पर्यटनाच्या ठिकाणी भेट देणाऱ्या पर्यटकांसाठी उच्च दर्जाच्या सुविधा असलेले ॲस्पिरेशनल टॉयलेट्स देखील उभारण्याचे नियोजन आहे. आज आपला भारत बदलतो आहे आणि या बदलाचे आपण सर्वच जण साक्षीदार आहोत. आज विकसित भारताचे स्वप्न प्रत्येकाच्या मनात आहे. त्यासाठी देशाची सेवा आपण करत आहोत. स्वातंत्र्याच्या अमृतकाळात या सेवाभावानेच स्वच्छतेसाठी सुद्धा प्रयत्न करूया. प्रत्येक भारतीयामध्ये इतकी ताकद आहे की स्वच्छतेचा हट्ट धरल्यास आपल्या देशाचा प्रत्येक कोपरा स्वच्छ होईल. त्यासाठी एका कुटुंबाप्रमाणे एकत्र येऊया.